नमस्कार मित्रांनो, या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत असा. तर आज नवरात्रीचो आदलो दिवस हा. तर आता काय मी टेरेसवर असोय. तर आता काय नवरात्रीची तयारी करतात, पोस्टर बिस्टर लावचे आहेत नवरात्रीचे टेरेसवर. तर चला बघूया कसं काय काम चाललं आता. हय जीवदानी असा, बघू शकता तुम्ही समोरच. थांबा, झूम करते. तर चला बघूया आता काम कितवर येईल आता.